ठिकाणी भेट दिलेली आहे, नातेवाईकांची विचारपूस केली, काय सांगाल भाऊ?
काल अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्यात railway अपघातामध्ये 13 जण मृत्युमुखी पडले, 12-13 इंज्युअर्ड आहेत, त्यांचा इलाज त्या ठिकाणी सुरू आहे. 13 जणांमध्ये 10 ज्या बॉडीज आहेत त्या आयडेंटिफाय झालेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना घरी नेण्यासाठी विशेष करून उत्तर प्रदेश आणि नेपाळच्या 4 बॉडीज या ठिकाणी आहेत आणि बाकी उत्तर प्रदेशच्या बॉडीज या ठिकाणी आहेत. मला वाटतं तर सर्व प्रोसिजर आटोपलेली आहे, PM झालेला आहे आणि नातेवाईकाच्या ताब्यात आता आम्ही 10 बॉड्या देणार आहोत. नेपाळचे 4 जण आहेत, त्यापैकी नेपाळला तर इतक्या लांब जाणं तर शक्य नाही, त्यामुळे 3 दफनविधी जो आहे पुण्यात त्यांचे नातेवाईक आहेत, पुण्यातच ते काम करत होते, तिथे करणार आहेत. एकाचे नातेवाईक भिवंडीमध्ये आहेत, ती डेड बॉडी आम्ही भिवंडीमध्ये पाठवतो आहे. आणि असे सगळे 10 लोक आता या ठिकाणी तात्काळ एक तासाभरामध्ये या ठिकाणून जातील. जखमी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी इलाज चाललेले आहेत. फार कुठे त्याच्यामध्ये सिरियस आहे असं नाही आहे. त्यांच्या सर्वांचा CT scan झालेला आहे, काही MRI झालेला आहे, सोनोग्राफी झालेली आहे, एक्सरे झालेले आहेत, त्यात फ्रॅक्चर जास्त आहेत पण गंभीर कोणी नाही आहे. शासनाच्या वतीने सर्व मदत त्या ठिकाणी केली जाते. नातेवाईकांची राहण्याची, जेवणाखाण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जखमी आहेत त्याचे सगळं जो खर्च आहे जखमींचा, औषधाचा, ऑपरेशनचा, शस्त्रक्रियेचा, तो सर्व शासनाच्या वतीने केला जाणार आहे. मृत जे आहेत त्याच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री महोदयांनी कालच 5 लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत.
भाऊ, अशी माहिती मिळालेली आहे की एका चहावाल्याने अफवा पसरवल्याने ही परिस्थिती उद्भवली. काय खरं आहे, त्याच्यावर काय कारवाई झाली आतापर्यंत?
चौकशी नाही, इथे मी सगळं कालच नातेवाईकांना भेटलो, जे जखमी आहेत त्यांनाही मी विचारलं, त्यांनी असं सांगितलं की कोणीतरी आलं, आग लागली, आग लागली, आग लागली म्हणून त्यांनी काहीतरी गोंधळ घातला आणि त्यामुळे चेन पुल करण्यात आली आणि नंतर लोक गाडीतून पटापट खाली उतरले. बरेच लोक उतरलेले होते, पण समोर railway आली, त्याच्यामध्ये हे 13 लोक त्या ठिकाणी सापडलेत. 12-13 लोक अजून त्याच्यामध्ये काही जखमी झालेत, पण ते सुदैवाने वाचलेत. म्हणजे इतके लोक खाली होते, मला लोक सांगत होते की मोठा अनर्थ झाला असता, अजून या कॅज्युअलिटी वाढल्या असत्यात, पण सुदैवाने मी असं म्हणेल की तो आकडा 13 वर्ष त्या ठिकाणी थांबलेला आहे, सुदैवानेच आपण म्हणू. पण या ठिकाणी तात्काळ प्रशासन धावून गेलं, गावकरी धावून गेलेत, आमचे कार्यकर्ते धावून गेलेत आणि तात्काळ जखमींना आम्ही हॉस्पिटलमध्ये pachorela हलवलं. मी सुद्धा एक 50 मिनिटामध्येच त्या ठिकाणी 65 किलोमीटर अंतर पार करून त्या ठिकाणी पोहोचलो आणि आता जे जखमी आहेत ते सर्व व्यवस्थित आहेत, त्याची सगळी व्यवस्था आम्ही करतो.
कोणकोणते मृतदेह कुठं पाठवले जाणार आहेत?
भाऊ, याचे जे तीन जे लोक आहेत तो अजून पण मिसिंग आहेत त्याचं सांगा.
नेपाळला पाठवले जाणार आहेत का मृतदेह?
मी त्या सांगितलं 4 जणांच्यामध्ये जे मृत्यू पावले ते नेपाळचे आहेत, पण त्यांचे नातेवाईक पुण्यामध्ये आहेत, ते पुण्यामध्ये काम करत होते.
त्यांनी सांगितलं आम्ही पुण्यातच अंतिम संस्कार करू, कारण नेपाळला जाणं शक्य नाही इतक्या लांबपर्यंत. कारण बॉडींची आपण जर बघितल्यात तर इतकी वाईट अवस्था आहे की कोणी त्या ठिकाणी बघू शकत नाही, सामान्य माणूससुद्धा, इतके ते सगळे चेन्नाबिन्ना झालेले आहेत, इतके ते वाईट परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे 3 बॉडीचं फ्युनरल पुण्यामध्ये होईल जे नेपाळचे आहेत. एक बॉडी जी आहे भिवंडी, नेपाळचे जे आहेत ते भिवंडीवर त्यांचे नातेवाईक आहेत, ते भिवंडीला घेऊन जात आहेत. आणि बाकी उत्तर प्रदेशचे आहेत त्यांच्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. आता ते तात्काळ या ठिकाणी निघतील, विशेष करून लखनौ, गोरखपूर या भागातले ते आहेत, त्या ठिकाणी त्यांना पोहोचवण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
भाऊ, किती मृतदेहांची ओळख अजून पटण्याची बाकी आहे?
हां,
किती मृतदेहांची ओळख अद्याप पटलेली नाहीये?
3 मृतदेह असे आहेत की त्यांची ओळख अजून पटत नाही आहे. 3 मृतदेहांची ओळख अजून पटलेली नाही. आम्ही railway ला त्या दिवशी लगेच इगतपुरीला सुद्धा अनाऊन्स केलं की कोणी तुमच्याकडून सोबत नसेल, नातेवाईक नसेल, तुम्ही खाली उतरा, आम्ही तुम्हाला इथे Jalgaon ला आणतो. मी DRMशी बोललो होतो तात्काळ, तशा सूचनाही नाशिकला देण्यात आल्या, त्या बोगीमध्ये इगतपुरीला देण्यात आलेल्या होत्या. पण या ठिकाणी त्यांचे नातेवाईक आलेले आहेत, पण अजूनही 3 बॉडी असे आहेत की त्यांचे नातेवाईक अजून इथे कोणी आलेले नाही, त्यामुळे ते आयडेंटिफाय झालेले नाहीत. ते आम्ही ठेवून घेतो आता याच ठिकाणी कोल्ड स्टोरेजमध्ये. पण मला असं वाटतं की 10 बॉड्या आता आम्ही तात्काळ 1 तासाभरामध्ये इथून रवाना करू.
भाऊ, या घटनेमध्ये जे आहेत की तीन जे आहेत ते मिसिंग असल्याचं सांगितलं जात आहे. नातेवाईकांना त्यांचा शोधच लागत नाही आहे. नेमकी कुठलीही माहिती पण मिळत नाही नेमक्या तीन जणांची.
मला वाटतं आता जेवढा शोध घ्यायचा, सकाळपासून police प्रशासन, आमचं जिल्हाधिकारी आहेत, police प्रशासन आहे, सगळे घेत आहेत, आमचे हेल्थ डिपार्टमेंट आहे, मेडिकल डिपार्टमेंट, सगळे लोक खूप मेहनत या ठिकाणी घेत आहेत. चांगली व्यवस्था आम्ही सगळ्यांची, जखमींची, त्यांच्या नातेवाईकांची या ठिकाणी केलेली आहे. ट्रेनबरोबर फरफडत गेले लांबपर्यंत असाही धोका होता, तोही आम्ही बघितलेला आहे. काहीचे शरीराचे पाठ, हात, पाय हे सुद्धा वेगळे झालेले आहेत. एखादं डोकंच फक्त सापडलेलं आहे, बाकीचं धड वेगळं झालेलं आहे. अशी अतिशय वाईट परिस्थिती या अपघातामध्ये झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा आकडा 13पर्यंतच आहे. आता कोणी मिसप्लेस असेल, कोणी जर इथे आलं तर त्याची आम्ही ओळख पटवून घेऊ, पण मला वाटतं याच्यावर हा आकडा 13च्या वर जाणार नाही, मला असं वाटतं.
हो, आता हे जे मृत जे आहे ते उत्तर प्रदेशचे लोक आहेत, काही पुण्या वगैरे जातील, तर हे सर्व मृत जे आहेत ते काही railway ने जाणार आहेत का काही?
railway ने कोणी जाणार नाही. मी पुन्हा सांगतो की सर्व आम्ही ॲम्ब्युलन्सची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये गोरखपूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी बॉडी पाठवतो आहोत. आणि 3 जे 4 जे नेपाळ जे आहेत ते पुणे आणि भिवंडी या ठिकाणी त्यांचं फ्युनरल होईल.
जे अनोळखी मृतदेह त्यांचं काही DNA taste वगैरे करण्याचं प्रोव्हिजन केलंय?
निश्चित ते केलेलं आहे. त्याचं DNA taste आम्ही त्या ठिकाणी करू. येणारे जे लोक आहेत, नातेवाईक आहे, ते त्या ठिकाणी त्यांना ओळखतील किंवा DNAसाठी त्यांचाही उपयोग त्या ठिकाणी होईल. पण मला असं वाटतं की 3 जण जे राहिलेले आहेत त्यांची ओळख पटवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. नातेवाईकांनी सगळ्या लोकांना आवाहन केलेलं आहे. मला वाटतं लवकरच हा प्रश्न सुटेल.